हमारे ग्राहक समझते नहीं है, जब सूरत आते हैं तो दलाल लोगों के चक्कर में आ जाते हैं।
हम्म हाँ
दलाल लोग, ऑटो वाले को दलाल, वो भाई थोड़ी लगता है तेरा जो एक दिन के अंदर आया तो उसकी बात मान ली और व्यापार करने उसके साथ चला गया।
बिल्कुल।
ये बात समझ में ही नहीं आती उनको। किसी कस्टमर बिल्कुल एंट्री नहीं है दलाल लोगों की, नहीं बिल्कुल नहीं है।
आ, आप दलाली नहीं देते, आपका कोई ब्रोकर नहीं है।
हम आपके पास अगर पहुंच रहे हैं, एक मैन्युफैक्चरर आपके पास पहुंच रहा है तो आपको भी डायरेक्ट पहुंचना चाहिए।
मराठमोळ्या नऊवारी दहावारी काठपदराच्या किंवा आपण ज्याला म्हणतो ना चंद्रकोर पैठणी साड्यांचा कलेक्शन्स, मित्रांनो अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन्स मी आज शशिकांत मराठे घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. आणि इथे आपण जर पॅटर्न बघितले तर तुम्ही पाहू शकतात, तुमच्या समोर मी एक सुंदर अशा प्रकारची आकर्षक साडी मी ठेवलेली आहे. याचा पल्लू जर बघितला आपण, पदर फारच हेवी पदर दिला आहे, विथ सिरोस्की डायमंड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की आपण बॉर्डर जी बघतोय ना, फारच आकर्षक अशा प्रकारची विथ सिरोस्की डायमंड टचअप तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि बॉडीचा भाग जर बघितला, सॉफ्ट सिल्क आहे, पूर्ण विविंग बुट्टा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन मित्रांनो तुम्हाला Kesaria textile company provide करते. हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत अशा प्रकारची फॅन्सी साड्यांचे जे कलेक्शन्स आहे, जे पॅटर्न आहे, ते तुमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचावं, तुमच्यापर्यंत पोहोचावं. त्यासाठी आम्ही अशा प्रकारची जी रेंज आहे ही तुमच्या समोर ठेवतो. आणि मित्रांनो ही रेंज जी तुम्ही पाहताय, अशा प्रकारची रेंज जर तुमच्या ग्राहका, अं, दुकानामध्ये असेल, तुमच्या ग्राहकांना जर तुम्ही दाखवली तर एकशे टक्के. कारण बघा आता जो आपला स-, अं, वेळ चाललेला आहे तो लग्न प्रसंगाचा आहे आणि लग्न प्रसंगामध्ये अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांची फारच मागणी असते. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो की अशा प्रकारचं कलेक्शन ठेवा जे तुमच्याकडे लगेच स्टॉक आउट होणार आहे. आणि मित्रांनो ही तर सुरुवात आहे. अशा प्रकारची जी तुम्ही विविध पॅटर्न्स पाहताय आमच्या काउंटरला, इथून तर तिथपर्यंत तुमची नजर जाते ना मित्रांनो, तिथपर्यंत तुम्हाला म्हणजे एकशे पंच्याऐंशी पासून तर अडीच तीन चार हजारापर्यंत तुम्हाला साड्यांचं कलेक्शन भेटणार आहे. आणि त्याच्यावर तुम्ही चांगलं मार्जिन ॲड ऑन करू शकता. आणि म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो ना की जर तुम्हाला कलेक्शन ठेवायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन ठेवा. बघा आता तुम्ही ब्लाऊज जे बघताय पूर्ण एक मीटर प्लसचं ब्लाऊज येणार बघा. मी तुम्हाला मोजून दाखवतो की किती मोठं ब्लाऊज आहे. बघा असं नाही की ब्लाऊज लहान येणार आहे किंवा कट कमी येणार आहे, साडेसहा मीटर कट तुम्हाला पूर्ण येणार आहे मित्रांनो. आणि त्या प्रकारचं पॅटर्न, त्या प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला असंख्य पाहायला मिळतील. मागे तुमच्या पाठीमागे जर तुम्ही पाहिलं तर बॉक्स पॅकिंगमध्ये सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो ना की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट एकापेक्षा एक छान आकर्षक अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आता बघा तुम्हाला मी लाल साडी दाखवली, आता तुम्हाला पिंक कलरमध्ये मी साडी दाखवतोय. फारच सुंदर अशा प्रकारचं सॉफ्टी सिल्कचं हे कलेक्शन आहे. आणि मित्रांनो हे जे पॅटर्न तुम्ही बघताय ना, हे पॅटर्न बघून तुम्हाला कळेलच की कलेक्शन्स कसं राहणार आहे, पॅटर्न कसे राहतील आणि कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळेल. पल्लू बघा तुम्ही पाहू शकतात, रिच पल्लू तुम्हाला दिलाय पूर्ण, त्याच्यात सिरोस्की डायमंडचं टचअप घेतलंय. आणि इथे तुम्ही जे बघताय विविंगमध्ये बुट्ट्याचं पूर्ण टचअप दिलंय आणि इथे तुम्ही बॉर्डरला पाहू शकतात सिरस्कीचं फारच आकर्षक अशा प्रकारचं टचअप घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आता सिरस्की डायमंडचं जे प्रचलन चाललंय ते फारच वेगात चाललंय, कारण सर्वांना काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन आकर्षक साड्यांचं कलेक्शन हवंय. तर अशा प्रकारचं पॅटर्न, अशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला मित्रांनो Kesaria textile company provide करते. आणि हो, हे सर्व बॉक्स पॅकिंग असल्यामुळे याचं मार्जिन सुद्धा तुम्हाला चांगलं भेटणार आहे. का? कारण लोकांना काय असतं की फॅन्सी आणि काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट हवंय. तर अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवा. बघा बॉर्डर दोघाही साईडला एकदम ब्युटिफुल आहे बघा, आणि बॉर्डर अशी नाही की फार मोठी आहे, एकदम आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर कॉन्सेप्ट ही घेतलेली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारचं जे कॉन्सेप्ट असतात ते तुम्हाला शोरूममध्ये पाहायला मिळतील, पण शोरूमचं टेस्ट तुम्हाला Kesaria Textile Company त्याच्यापेक्षा अर्ध्या किमतीत तुम्हाला इथे देत आहे. तर मित्रांनो परचेस करायला काही हरकत नाही आणि त्यासाठी काय करावं लागेल की तुम्हाला व्हिजिट करावं लागेल, भेट द्यावी लागेल Kesaria Textile कंपनीला आणि बघावं लागेल की इथे अशा प्रकारची ब्युटिफुल रेंज तयार होते तरी कशी. आणि त्यासाठी काय की आम्ही तुम्हाला सांगतो की आमचे व्हिडिओ बघा, आमचं फॅक्टरी आउटलेट तुम्हाला बघायला भेटणार आहे, आमचं विविंगचं काम जिथे होतं तिथे तुम्हाला बघायला भेटणार आहे, साड्यांच्या धाग्यापासून साडी पूर्ण कशी प्रोसेस होते ते सुद्धा, आणि स्वतः प्रोडक्ट, असं नाही की लोकांचं घेऊन त्याच्यावरती आपण आपलं मार्जिन ऍड करून विकतो, नाही. ती कंपनी, ती फर्म बघितल्यावर तुम्हाला कळेल की नाही Kesaria टेक्सटाईलवाले जे बोलतात ते रिअल आहे. आणि रिअल आम्ही तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला आम्ही फॉरवर्ड करत असतो की हे बघा, ही आमची कंपनी आहे, हे आमचे सीईओ आहे, आमचे फाउंडर आहे, आणि ते सुद्धा एवढी मेहनत करताय की दादा अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवतो आणि पूर्ण टीम लागलेली आहे, असं एका व्यक्तीचं काम नाहीये, पूर्ण टीम तुम्हाला लागलेली आहे. आणि बघा तुम्ही आता पाहू शकतात की आतापर्यंत तुम्हाला मी पॅटर्न दाखवले अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन, मग त्याच्यात तुम्हाला डोला पॅटर्नमध्ये तुम्हाला येणार आहे, जाल पॅटर्नमध्ये तुम्हाला येणार आहे, ऑर्गेन्जा तुम्हाला पाहायला मिळेल, त्याचबरोबर कॉटन बेसमध्ये तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील. आणि इथे आपण जर बघितलं तर झालर कॉन्सेप्टमध्ये कॉपर जरीमध्ये अशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की तुम्ही कुठेही फिरा, कुठेही जा, पण Kesaria Textile कंपनीला भेट दिली तर एकशे एक टक्के तुम्ही सांगाल की दादा खरंच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही ठेवता आणि जे तुम्ही बोलता की एवढी मेहनत घेतो, एवढं काही काम करतोय, ते तुम्हाला आमच्या प्रोडक्टमध्ये दिसणार आहे. का? कारण युपी असो, बिहार असो, झारखंड असो, एम पी असो किंवा आपल्या महाराष्ट्राचा कानाकोपरा असो, त्याचबरोबर आउट ऑफ कंट्री सुद्धा आपण आपले प्रोडक्ट सेल आउट करतो. तिथून सुद्धा आपल्याकडे ग्राहक येतात आणि आपले प्रोडक्ट ते घेऊन जातात, सांगतात की वाव, खरंच तुमचे प्रोडक्ट सुंदर आहे आणि त्याचा सुंदर असा प्रतिसाद ग्राहकांकडनं भेटतो. कारण ग्राहकाला नवीन काहीतरी वेगळं अशा प्रकारचे कॉन्सेप्ट हवे, तर हे सर्व कॉन्सेप्ट बघून तो सांगतो की नाही खरंच प्रोडक्ट सुंदर आहे, मार्जिन रिजनेबल आहे आणि त्याच्यावर आपण चांगलं मार्जिन सेट करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला हवं आहे, मग त्याच्यात तुम्हाला कॉटन बेस सिल्कमध्ये, कांजीवरममध्ये किंवा तुम्हाला पटोला स्टाईलमध्ये हवं आहे, तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या इथे भेटणार आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर टसर सिल्क बघा किती मस्त असा पॅटर्न आहे बघा. आणि हे सर्व पॅटर्न बघून तुम्हाला कळेल की Kesaria Textile Company जी लॉन्च करते, जे प्रोडक्ट तुमच्यासमोर ठेवते ते कसे राहणार आहेत. तर प्रोडक्ट तर भरपूर आहे, पण वेळेचे कमी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की आम्ही तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो की अशा प्रकारची रेंज राहणार आहे, अशा प्रकारचे कलेक्शन भेटतील. म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ कॉलिंग सुविधा उपलब्ध आहे, पी डी एफ लिंक तुम्ही मागवू शकतात. त्याचबरोबर इथे आल्यावर तुम्हाला पूर्ण गाईडलाईन दिली जाईल की ही वस्तू एवढ्याला आहे तर आपण त्याला कितीला सेल आउट करू शकतो, किती मार्जिन ठेवू शकतो, म्हणजे ए टू झेड इन्फॉर्मेशन मित्रांनो तुम्हाला दिली जाते. तर भेट द्यायला विसरू नका, कारण मित्रांनो व्यवसाय जुडल्यानं होतो आणि जेव्हा आपण जुडतो तेव्हा नक्कीच आपण जिंकतो. म्हणून जुडा आणि जिंका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।